उरुण इस्लामपूर शहरातील कासेगाव एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमती कुसुमताई राजारामबापू पाटील आरोग्य केंद्राचं उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी पार पडलाय. या आरोग्य केंद्रासाठी कृष्णा विश्व विद्यापीठ, कृष्णा हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर कराड यांच्या विशेष सहकार्यातून या आरोग्य केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. माननीय आमदार श्री जयंतराव पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन झाले. कृष्णा हॉस्पिटल कराडचे सर्वेसर्वा डॉक्टर सुरेश आबा भोसले यांनी यावेळेस प्रमुख उपस्थिती होते. या आरोग्य केंद्रासाठी सर्वसामान्यांना सर्व प्रकारच्या औषधोपचाराच्या सोयी सुविधा उपलब्ध होणार आहे. विभागातील एकही माणूस वैद्यकीय सोयी सुविधापासून वंचित राहू नये या उद्देशाने माननीय प्रतीक पाटील यांच्या प्रयत्नातून हे आरोग्य केंद्र उभारण्यात आले आहे, अशा भावना माननीय आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केल्या आहेत. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.